क्रमांक दे। बाराशे साठ आमच्या छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय माझ्या धुळे तालुक्यातील अतिशय महत्वाचा प्रश्नाकडे मला सभागृहाचं लक्ष इथं वेधायचं आहे आज माझ्या धुळे तालुक्यामध्ये मी विधानसभेचं ता सदस्य झाल्याच्या नंतर आज माझ्या तालुक्यातील चार लाख दहा हजार लोकांचं नेतृत्व करण्याची संधी मला इथं उपलब्ध झाली आणि त्या निमित्ताने मी आज इथे माझ्या तालुक्यातील दुष्काळाच्या पट्टा फार मोठ्या प्रमाणामध्ये चाळीस चाळीस वर्ष माझ्या तालुक्यातले सिंचनाचे प्रश्न हे मार्गी लागले नाही अध्यक्षामध्ये आणि म्हणून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री आदरणीय उत्तर महाराष्ट्राचे आमचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन साहेब यांच्याकडनं आता आम्हाला या अपेक्षा अध्यक्ष मध्ये आहेत मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या धुळे तालुक्यामध्ये चाळीस वर्षापासून प्रकल्प जो थांबलेला होता त्या अक्कलपाड्याच्या प्रकल्पाला गिरीश भाऊ महाजनांनी मागच्या काळामध्ये मान्यता दिली डाव्या कालव्याला निधी उपलब्ध करून दिला आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता शंभर टक्के आमच्या अक्कलपाड्याचा धरण भरण्यासाठी त्यांनी निधी उपलब्ध करून दिला सुलवाडे जामफळ कनोलीची महत्वाकांक्षी लिफ्ट इरिगेशनची योजना मंजूर करून दिली आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा माझ्या धुळे तालुक्याचा दुष्काळ दूर करण्यासाठीची मदत करतायत आणि आज जो महत्त्वाचा विषय माझ्या या धुळे तालुक्यातल्या लोकांसाठी आहे गिरणाचा जो पांजण डावा कालवा या वाढ विस्तार योजनेच्या माध्यमातून माझ्या ता माझ्या तालुक्यामधले मोरदड खोरदड मोरदड तांडा खोरदळ तांडा चांदडे शिरूड तरवाडे सिताने लोंडे कुंजर नंदाळे बुद्रुक शिरूड निमगूळ नाणे दामंगा या पांजण डावा कालव्यावर अध्यक्ष महोदय वाढ विस्ताराच्या फक्त पाठचाऱ्या झाल्या आणि या पाठचाऱ्या झाल्या याला कुठल्याही प्रकारचं पाण्याचं आरक्षण मिळालं नाही फक्त त्या काळात त्या काळामध्ये फक्त पाठ झाले झाल्या खरीपामध्ये ते फक्त पॉईंट बावीस टी एम सी पाणी द्यायचं त्यांनी त्यावेळेस सांगितलं आणि ते पण फक्त पाणी उपलब्धता असेल तरच ते पाणी दिलं जाईल म्हणून त्यांना रब्बीचं आवर्तन मिळायचं नाही उन्हाळ्याचे आवर्तन मिळायचे नाही आणि म्हणून चाळीस चाळीस वर्ष झाले आमचे हे लोक या पाण्याच्या आरक्षणासाठी <laughs> तिथं प्रतीक्षेमध्ये आहे आणि म्हणून माझी विनंती आहे की जर नारपारच्या धर्तीवर माझ्या तालुक्यासाठी तिथं झिरो पॉईंट सात टी एम पाणी मिळालं तर मूळ नारपार योजनेच्या आम्हाला वॉटर कॅल्क्युलेशन मध्ये तिथं धक्का लावायचा नाही पण जर झिरो पॉईंट साठ टी एम सी पाणी माझ्या तीन हजार हेक्टरची जी जमीन या पाजण डाव्या कालवरच्या पाठचाऱ्याच्या ऑलरेडी एक्झिस्टिंग आहे त्या एक्झिस्टिंग चाऱ्यांना जर पाणी मिळालं तर मला माझ्या तालुक्यातल्या लोकांना तिथं एक्स्ट्राचं पाणी तिथं मिळेल दुसरा टप्पा अध्यक्ष मोदय त्या दुसऱ्या टप्प्यामधनं आमचं अंचाळ्याचं धरण हे तिथं वाढवून त्याची उंची वाढवून त्या अंचाळ्याच्या धरणामधनं दोन पॉईंट आठ टी एम सी पाणी जर गिरण्याच्या धरणामधनं तिथं टाकलं तर माझ्या अंचाळेच्या धरणानंतर अंचळे आमचाळे तांडा चिचखेडे अं, आम आमदळ कायखेडे फागणे आजण कासवीर मुक्ती सावळी सावळी तांडा नंदाळ नगरदे बिरडाई बिरडाने आंबोडे नवलनगर नावरा नावरी सातार्णे मोहाडी विश्वनाथ सुखड वडव वडगाव वणी वड़, मळाणे या बारा हजार हेक्टर सिंचनाखाली तिथे येऊ शकते आणि म्हणून अध्यक्ष मोदय आपण जर बघितलं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये दुसऱ्या कुठल्या प्रकारचं सिंचनाची सोय तिथं नाही अनेक वर्ष चाळीस चाळीस वर्ष हे भाग आम्ही नेतृत्व आम्हाला मिळत नव्हतं आता उत्तर महाराष्ट्राचं आम नेतृत्व आमचे गिरीश भाऊ महाजन साहेब तिथं करतात आणि म्हणून तोरण आणि तोरण हे सगळं हे गिरीश भाऊ महाजन साहेबांच्या माध्यमात तिथं आमच्या धुळे तालुक्याचं तिथं ठरत आहे आज आपण बघतो तो धुळे जिल्ह्याला वारंवार दुष्काळाच्या परिस्थितीला अध्यक्ष महोदय तिथं सामोरं जावं लागतं माझ्या धुळे जिल्ह्याला मागच्या काळात आपण बघितलं वार्षिक सरासरी अध्यक्ष महोदय फार महत्वाचा प्रश्न आहे आज चाळीस वर्ष आम्ही या गोष्टीच्या प्रतीक्षेमध्ये आहोत आणि धोरणात्मक निर्णय अध्यक्ष महोदय आणि म्हणून मला प्रश्न मांडायला थोडा वेळ द्या धुळे जिल्ह्याला दुष्काळाची परिस्थिती आपण जर बघितला आणि पाणी टंचाईचं जर बघितलं तर कायमस्वरूपी या धुळे जिल्ह्याला तिथं सामना अध्यक्ष मोदय तिथं करावा लागतो मागच्या बघामध्ये बघितलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये सरासरी वार्षिक पर्जन्यमान सातशे पन्नास ते ऐंशी मिलीमीटर तिथं होतं नाशिक जिल्ह्यामध्ये सरासरी पर्जन्यमान एक हजार पन्नास ते अकराशे मिलीमीटर तिथं होतं नंदुरबार जिल्ह्यामध्ये वार्षिक पर्जन्यमान ऐंशी मिलीमीटर तिथं होतं आणि धुळे जिल्ह्यामध्ये अध्यक्ष मोदे फक्त सहाशे ते सहाशे पन्नास मिलीमीटर पर्जन्यमान तुलनेने कमी तिथंच सर्वांमध्ये होतं तापी खोऱ्याला आपण बघितलं तर चाळीस टी एम सीची तूट ही मागच्या काळामध्ये आता तिथं नोंदवण्यात आलेली आहे आणि म्हणून तुटीचं खोरं म्हणून आपण तापीला बघितलं जातं म्हणून माझी अध्यक्ष मोदय सभागृहाच्या माध्यमातून विनंती आहे की पार तापी नर्मदा जो आंतरराज्य आंतरराज्य जोड प्रकल्प रद्द झाला त्याच्या दहा टी एम सी पाण्यामधनं माझ्या तालुक्याला तीन पॉईंट पाच टी एम सी पाणी उपलब्ध करून द्यावं आणि हा महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण करून माझ्या तालुक्यातल्या जनतेला शंभर टक्के सिंचनाखाली येण्यासाठी बारावाही करण्यासाठी आपण पाणी उपलब्ध प्रमाणपत्र पा, वॉटर कॅल्क्युलेशन सर्टिफिकेट असलं तरच कुठलाही सिंचनाचा प्रकल्प होतो आणि म्हणून माझ्या तालुक्याला तीन पॉईंट पाच का, जिसकी मती और गती सत्य की हो, उसका रथ आज मी कृष्ण चलाते तर आमच्या विकासाचा रथ हा गिरीश भाऊ महाजन हे आहेत येणाऱ्या काळामध्ये जर त्यांनी हे पाणी उपलब्ध करून दिलं तर प्रश्न विचार विचारतोय जर हे पाणी तीन पॉईंट पाच टी एम सी पाणी आम्हाला जो रद्द झाला होता त्याच्यामधनं जर ते, ते पाणी उपलब्ध करून दिलं तर शंभर टक्के माझ्या तालुक्याला शंभर टक्के शाश्वत सिंचनाकडे नेता येईल मग हे उपलब्ध करून देणार का त्याबद्दल मी स्पेसिफिक माझा प्रश्न मंत्री मंत्रिमोदांना विचारतो कार या बाबतीमध्ये सकारात्मक आहे आपल्या भाग हा दुष्काळी आहे पाण्याची टंचाई त्या ठिकाणी कल्पना आहे त्याचबरोबर आपण सांगितल्याप्रमाणे अक्कलपाडा असेल सुरवाडी दांपळ असेल ही मोठी धरणं दोन त्या ठिकाणी आपण त्याला पुरेसा निधी दिलेला आहे ही काम आता पूर्णताच्या दिशेने मला वाटतं आता लवकरच ती पूर्ण होतील आणि त्यामुळे त्या भागातील दुष्काळीचं चित्र आहे ते कमी होण्यास मदत होईल पण आपण जे तीन टी एम सी पाणी मागितलेलं आहे त्या संदर्भामध्ये उद्या आपण बैठकीमध्ये पुन्हा चर्चा करू काय अहवाल येतो आहे काय प्रस्ताव आणलेला आहे त्यांनी तपासणी करून सगळा त्याच्या संदर्भामध्येही आपण लवकरात लवकर निर्णय करू अनिल भाईदास पाटील